जर तुमच्या कुठल्याही नात्यामध्ये कटुता निर्माण झाली असेल, अडी निर्माण झाली असेल, मग ते नातं कुठलंही असो, बहीण भावंडांचं असो, सासू सुनेचं असो, वडील मुलगाचं असेल, नवरा बायकोचं असेल, मित्रमैत्रिणीचं असेल, शेजारी पाजारी असतील, एम्प्लॉई आणि बॉसमधलं असेल, अशा कुठल्याही प्रकारच्या नात्यामध्ये जर कटुता निर्माण झाली असेल तर आजचा व्हिडिओ हा तुमच्यासाठीच आहे, खूप महत्त्वाचा असणार आहे. कारण जीवनात पैसा भरपूर असला तरीही नात्यांमध्ये गोडवा नसला तर आपल्याला जीवनाचा आनंद घेता येत नाही. म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की नात्यांमध्ये अशा प्रकारची कटुता निर्माण कशामुळे होते आणि ही निर्माण झालीच असेल कटुता तर ती घालवून नातं पूर्णपणे सुंदर कसं बनवायचं, यासाठी आदरणीय शिवानी दिदींनी काय सांगितलेलं आहे हे आजच्या व्हिडिओत बघणार आहोत. व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा असणार आहे, त्यामुळे शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. जर आपण 2 वर्ष, 5 वर्ष, 10 वर्ष आपल्या तब्येतीकडे लक्षच दिलं नाही, चांगला डाएट घेतला नाही, रेग्युलर एक्सरसाइज केली नाही, प्रॉपर झोप घेतली नाही, झोपेच्या जेवणाच्या वेळा फिक्स ठेवल्या नाही, तर हळूहळू कालांतराने याचं रूपांतर एखाद्या आजारात होतं. मग आपण डॉक्टरकडे गेलो तर डॉक्टर सांगतात की अशा अशा तुमच्या बऱ्याच वर्षांच्या चुकीच्या लाईफस्टाईलमुळे तुम्हाला अमुक एक आजार झालेला आहे. आता ॲक्च्युली आपल्याला 5 वर्षापूर्वी, 10 वर्षापूर्वीचं आठवत पण नसतं की आपण नक्की काय डाएट घेतला होता किंवा काय चुका केल्या त्यामुळे हा आजार झाला. ते आठवत नसलं तरी आज आपल्याला हा आजार झालेला आहे असं डॉक्टर सांगतात. मग आता आपल्याला जर आजाराचं कारण माहीत झालेलं आहे तर आपल्याला त्याच्यावर उपचार करणं पण सोपं होतं. ज्या आपण चुका केलेल्या आहेत, चुकीची लाईफस्टाईल ॲडॉप्ट केलेली आहे, आपल्याला त्याच्या उलट म्हणजे आपल्याला आता हेल्दी लाईफस्टाईल ॲडॉप्ट करून आपल्याला आपला आजार बरा करता येतो, कारण कारण माहीत असल्यामुळे त्याच्यावर उपचार पण करणं सोपं होऊन जातं. त्याचप्रमाणे 2 वर्षापूर्वी, 4 वर्षापूर्वी, 10 वर्षापूर्वी किंवा 2 जन्मांपूर्वी, 5 जन्मांपूर्वी, 10 जन्मांपूर्वी एखाद्या व्यक्तीसोबत म्हणजेच एखाद्या आत्म्यासोबत आपलं पूर्वी कधीतरी काहीतरी झालेलं असतं. त्यामुळे आपल्यामध्ये आणि त्या आत्म्यामध्ये एक कार्मिक अकाउंट तयार झालेलं असतं आणि हेच कार्मिक अकाउंट म्हणजे कर्माचे ऋणानुबंध. ते कार्मिक अकाउंट क्लिअर करण्यासाठी ती व्यक्ती म्हणजेच तो आत्मा आता या जन्मात आपल्यासमोर उभी असते आणि आपल्यासोबत अशी वागत असते. आणि अर्थातच त्या कुठल्या तरी जन्मात त्या व्यक्तीचा म्हणजेच त्या आत्म्याचा ड्रेस वेगळा असतो. आपलं शरीर म्हणजे हे आपल्या आत्म्याचा एक ड्रेस असतो. त्या व्यक्तीचा जेंडर वेगळं असतं, ड्रेस वेगळा असतो, त्याचं रंग रूप, आपल्यासोबतचं नातं सगळं वेगळं असतं. त्यामुळे आजच्या जन्मात आपल्याला त्या व्यक्तीबद्दल, त्या आत्म्याबद्दल काहीही आठवत नसतं आणि त्यामुळेच आपल्याला वाटत असतं की मी इतकी चांगली वागते, मी इतकं चांगलं बोलते, तरीही समोरची व्यक्ती प्रत्येक वेळी असं का वागते, माझा अपमान का करते, माझ्याशी चुकीचं का बोलते किंवा नेहमीच आमच्यामध्ये असे वाद का होतात हे आपल्याला अजिबात समजत नसतं. कारण ती व्यक्ती किंवा तो आत्मा त्या कुठल्या तरी जन्माचं कार्मिक अकाउंट क्लिअर करण्यासाठी या जन्मात आपल्यासोबत आलेली असते. पण आपला ड्रेस आत्ता वेगळा आहे, त्या व्यक्तीचाही ड्रेस वेगळा आहे, त्या जन्मांमध्ये वेगळा असतो, त्यामुळे आपल्याला काहीही आठवत नसतं आणि त्यामुळे आपल्याला अजून जास्त त्या व्यक्तीचा राग येत असतो की ही व्यक्ती नेहमीच माझ्याशी अशी का वागते. त्यामुळे आपण अजून तिच्याबद्दल निगेटिव्ह विचार करत असतो. आणि जेव्हा आपण एखाद्या व्यक्तीबद्दल कुठलाही विचार करू, निगेटिव्ह असो पॉझिटिव्ह असो, तो विचार त्या व्यक्तीपर्यंत डायरेक्ट पोहोचत असतो. प्रत्येक वेळी आपण बोलूनच भावना व्यक्त करतो असं नाही, आपले विचारसुद्धा दुसऱ्यांपर्यंत पोहोचत असतात. मग जेव्हा आपण त्या व्यक्तीबद्दल सतत निगेटिव्ह विचार करतो आणि तेव्हा तो विचार तर पोहोचतोच, शिवाय आपण इतरांसोबत सुद्धा नेहमी डिस्कस करत असतो की हिचं माझं भांडण झालंय किंवा या व्यक्तीमध्ये आणि माझ्यामध्ये वाद आहे. मग त्या ज्या व्यक्तींना आपण सांगतो त्या व्यक्तींच्याही विचारामार्फत आणखी आपल्या या दोन व्यक्तींमधल्या नात्यांमध्ये आणखी कटुता दिवसेंदिवस वाढत जाते आणि हळूहळू अशा प्रकारे आपल्या व्हायब्रेशनने, इतरांच्याही व्हायब्रेशनने या नात्यातली कटुता अजून दिवसेंदिवस वाढत जाऊन या जन्मात सुद्धा आपलं ते कार्मिक अकाउंट क्लिअर होण्याच्या ऐवजी दिवसेंदिवस ते वाढत जातं. म्हणूनच जर तुमच्या आयुष्यात अशी एखादी व्यक्ती असेल जिचा तुम्हाला प्रचंड राग येतो, जिच्यासोबत तुमचं अजिबात पटत नाही, नात्यामध्ये खूप जास्त कटुता निर्माण झालेली आहे, तर तुम्ही सुद्धा समजून घ्या की आपलं या व्यक्तीसोबत कुठलं तरी कार्मिक अकाउंट आहे आणि ते क्लिअर करण्यासाठीच या जन्मात या नात्यामध्ये ती व्यक्ती आपल्यासमोर आहे. आता जर आपल्याला या नात्यातल्या आजाराचं कारण समजलेलं आहे की जुनं कुठलं तरी कार्मिक अकाउंट आपल्याला क्लिअर करायचं आहे, तर आता आपल्याला त्याच्यावर उपचार करणंसुद्धा सोपं होणार आहे. त्यासाठी आपल्याला हे ॲक्सेप्ट करणं खूप जास्त गरजेचं आहे की या व्यक्तीचं आणि माझं कुठलं तरी एक कार्मिक अकाउंट आहे, त्याची मी जबाबदारी घेत आहे आणि आता हे मला नातं हील करायचं आहे, सुंदर करायचं आहे आणि हे कार्मिक अकाउंट आमचं क्लिअर करायचं आहे. अशी जेव्हा आपण स्वीकारतो या गोष्टीला, तेव्हा आता आपल्याला त्याच्यावर उपचार करणंसुद्धा खूप सोपं होणार आहे. समजा आपल्या हातामध्ये एखादा बॉल आहे. आता हा बॉल कसा टाकायचा, किती जोरात टाकायचा, टाकायचा की नाही, कुठे टाकायचा, याचं पूर्ण कंट्रोल आपल्या हातामध्ये असतं. पण एकदा की आपण तो बॉल टाकला की तो समोरच्या भिंतीला लागून परत आपल्याकडे कसा येईल त्याचं अजिबात कंट्रोल आपल्याकडे नसतं. जसं आपण बॉल टाकू तसा तो आपल्याकडे रिटर्न येणार असतो. असंच आपल्या कर्माबद्दल असतं. आपण जो बॉल टाकतो ते आपलं कर्म असतं, त्याच्यावर आपला पूर्ण कंट्रोल असतो की ते कसं करायचं, करायचं की नाही. आणि जो रिटर्न येणारा बॉल असतो तो म्हणजे आपलं कर्माचं फळ, त्याच्यावर आपला अजिबात कंट्रोल नसतो. जे आपण जसा बॉल टाकलेला आहे तसा रिटर्न आपल्याकडे येणारच असतो. म्हणूनच हे ॲक्सेप्ट करणं खूप जास्त गरजेचं आहे की कोणत्या ना कोणत्या जन्मामध्ये या व्यक्तीकडे म्हणजेच या आत्म्याकडे आपण असा हा बॉल टाकलेला आहे आणि तोच आता रिटर्न आपलं कर्मफळ म्हणून कार्मिक अकाउंट क्लिअर करण्यासाठी ही व्यक्ती या जन्मात आपल्यासोबत अशी वागत आहे.
आता हे नातं सुंदर बनवण्यासाठी रोज सकाळी आपल्याला 10 मिनिट उठल्या उठल्या मेडिटेशनमध्ये बसून, जे लोक मेडिटेशन नाही करत त्यांनीसुद्धा रोज सकाळी 10 मिनिट शांतपणे बसून त्या व्यक्तीला आत्म्याच्या स्वरूपात समोर आणायचं आहे आणि त्या व्यक्तीला विचारांद्वारे सांगायचं आहे की आत्तापर्यंत इथून मागे आपल्यामध्ये जे झालं ते झालं, फिनिश. इथून पुढे आपल्याला एकदम पवित्र सुंदर नातं निर्माण करायचं आहे. तुम्ही सुद्धा एक पवित्र आत्मा आहे, मी सुद्धा एक पवित्र आत्मा आहे. आपण सर्व त्या परमेश्वराची मुलं आहोत. इथून पुढे आपलं नातं अतिशय पवित्र, अतिशय सुंदर असणार आहे. असं रोज सकाळी आपण फक्त 5-10 मिनटं आणि झोपण्यापूर्वी सुद्धा 5-10 मिनटं फक्त विचार क्रिएट करायचे. आपले विचारसुद्धा प्रत्येक व्यक्तीपर्यंत पोहोचत असतात आणि दिवसभरात सुद्धा आपल्याला जितक्या वेळा त्या व्यक्तीची आठवण येईल तितक्या वेळा आपल्याला असेच चांगले पॉझिटिव्ह फक्त विचार त्या व्यक्तीपर्यंत पाठवायचे आहे. आणि इतरांबद्दल आणि इतरांसोबत सुद्धा आपल्याला आपल्या नात्याबद्दल अजिबात निगेटिव्ह काहीही चर्चा करायची नाही आहे. दिवसभरात आपल्याला जेव्हा त्या व्यक्तीची आठवण येईल तेव्हा फक्त पॉझिटिव्ह विचार आपल्याला पाठवायचे आहे. आणि काही दिवसातच तुम्ही त्या व्यक्तीच्या आणि तुमच्या नात्यामध्ये अतिशय चमत्कारिक बदल बघू शकताय. अचानक ती व्यक्ती तुमच्यासोबत खूप चांगलं वागायला लागेल आणि तुमचं नातं हळूहळू दिवसेंदिवस खूप चांगलं व्हायला सुरुवात होईल आणि तुमचं ते कार्मिक अकाउंट अशा प्रकारे क्लिअर होईल. अशा प्रकारे फक्त तुमच्या विचारांमार्फत, तुमच्या पॉझिटिव्ह व्हायब्रेशनमार्फत तुम्ही कुठलंही नातं अतिशय सुंदर करू शकताय, हील करू शकता आहे. रिझल्ट 100% मिळतो. फक्त हे रोज करणं आणि सातत्याने करणं खूप जास्त गरजेचं आहे. पण जर तुम्हाला वाटत असेल की नाही, ही व्यक्ती तर इतकं चुकीचं वागते, इतकी खराब वागते माझ्यासोबत, आणि मी कसं काय हिच्यासाठी चांगले विचार करायचे, चांगल्या व्हायब्रेशन हिला कशा काय पाठवायच्या, मी तर नाही पाठवू शकत, असा जर तुम्ही विचार केला तर या जन्मात सुद्धा तुमचं नातं दिवसेंदिवस बिघडत जाऊन या जन्मात सुद्धा त्या कार्मिक अकाउंटमध्ये आणखी भरच पडणार आहे. आणि या जन्मात ती व्यक्ती आणि तुम्ही अजून जास्त जवळच्या नात्यामध्ये जन्म घेणार आहे, एकाच फॅमिलीमध्ये असणार आहे आणि त्या जन्मात यापेक्षाही नात्यामध्ये आणखी जास्त कटुता असणार आहे, कारण त्या जन्मीचा क्लोजिंग बॅलन्स हा पुढच्या जन्माचा ओपनिंग बॅलन्स होणार आहे आणि नातं आणखी कठीण होत जाणार आहे. म्हणूनच या जन्मात ती व्यक्ती कितीही चांगली वागत नसली तरीही त्या व्यक्तीसाठी फक्त आणि फक्त चांगल्या भावना निर्माण करणे, चांगले आशीर्वाद पाठवणे, चांगल्या व्हायब्रेशन पाठवणे, त्या व्यक्तीच्या कल्याणासाठी प्रार्थना करणे हेच फक्त आपल्या हातात आहे आणि त्याचमुळे फक्त आपण आपलं हे कार्मिक अकाउंट याच जन्मात क्लिअर करू शकणार आहोत. तुमचंही असं कुठल्या व्यक्तीसोबत असं नातं असेल तर नक्की ट्राय करून बघा. हळूहळू त्या नात्यामध्ये तुम्हाला नक्की रिझल्ट्स दिसतील, फरक जाणवेल. आजचा व्हिडिओ आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटणार आहोत अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत stay healthy, stay happy. Thank you so much.